श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 8 फेब्रुवारी 2024, वार शनिवार आणि उद्या आहे जया एकादशी. तर या जया एकादशीच्या दिवशी व्रत कसं करावं, त्याचबरोबर पूजा कशी करावी, अगदी साधी आणि सोपी पूजाविधी काय आहे याचीच माहिती या व्हिडिओत तुम्हाला मी सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जया एकादशीचं व्रत करणं आणि शुभ मुहूर्तावर पारणं करणं लाभदायी आणि सुख समृद्धीकारक मानलं जातं. तसं बघायला गेलं तर दर महिन्यात 2 एकादशी येत असतात. अशा बघा वर्षभरातून 24 एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. त्याचबरोबर या बघा माघ महिना सुरू आहे आणि माघ महिन्यात अनेक पुण्य फलदायी व्रत सण साजरे केले जातात. अनेक अर्थाने माघ महिना हा अनन्यसाधारण मानला जातो. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुद्ध आणि वद्य पक्षात एकादशी व्रत हे केलं जातं. या एकादशी व्रतांची नावं देखील वेगवेगळी असतात. या नावांवरून त्या एकादशीचं महात्म्य आणि तेवढंच महत्त्व होतं. माघशुद्ध एकादशी जया एकादशी म्हणून ओळखली जाते. तर उद्या शनिवार आणि 8 फेब्रुवारी 2025 या दिवशी ही जया एकादशी आहे. जया एकादशीला येणारे शुभ योग, त्याचबरोबर शुभ पारणं मुहूर्त काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊया. या एकादशीचं महत्त्व श्रीकृष्णाने युधिष्ठिराला समजावले होते. प्रत्येक एकादशीचे वेगवेगळे महत्त्व आहे. जया एकादशीचे व्रत करणाऱ्यांना शारीरिक आणि मानसिक व्याधीतून मुक्तता मिळते व मन देखील शांत राहतं. मन शांत राहतं. या व्रताचे पालन करणाऱ्याला पापातून मुक्तता मिळते असं देखील म्हटलं जातं. प्रत्येक एकादशीला श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते. श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपांची विविध पद्धतीने पूजा आपण करत असतो. श्री विष्णूंशी संबंधित स्तोत्राचे पठण, मंत्रांचे जप केले जातात, नामस्मरण केले जातात. एकादशीला विष्णू सहस्रनामाचे पठण करणे अत्यंत पुण्य व फलदायी मानलं जातं. या दिवशी काही नाही तरी बघा ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे, जेणेकरून व्रताचं पुण्य जे आहे ते प्राप्त होतं. तर जया एकादशीचं व्रत पूजन जे आहे ते बघा त्याचं पारणं जे आहे ते 9 फेब्रुवारी 2025ला सकाळी 6:51 ते 9:06 रविवारी हे असणार आहे. जे एकादशीच्या व्रताला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. हे व्रत अतिशय पुण्यदायी मानलं जातं. हे व्रत 3 प्रकारे केले जाते. उपाशी राहून म्हणजे निर्जला एकादशी बघा, अगदी न काही खाता पिता देखील हे उपवास केला जातो. त्यानंतर फलाहार करून किंवा फक्त पाणी पिऊन देखील हा उपवास केला जातो. त्याचबरोबर परंतु या आजच्या धकाधकीच्या जीवनात असं कठोर व्रत करणं सर्वांनाच शक्य होत नाही आणि प्रत्येकालाच हे शक्य होईल असंही नाही. म्हणून शास्त्राने यावर पर्याय सुचवला आहे, तो म्हणजे नामस्मरणाचा. एकादशी ही विष्णूंची प्रिय तिथी आहे. त्यानिमित्तानं विष्णू सहस्रनामाचं पठण किंवा नाही पठण करणं शक्य झालं तर किमान श्रवण तरी करावा. बघा, यूट्यूबला लावून तुम्ही श्री हरी विष्णूंचं विष्णू सहस्रनामाचं पठण श्रवण दोन्ही देखील करू शकता. विष्णूंना भक्तिभावाने तुळस वाहणे, गरजू लोकांना या दिवशी दान करणं अत्यंत पुण्य आणि फलदायी मानलं जातं. बघा, या दिवशी दानधर्माला देखील तितकंच महत्त्व आहे. जर व्रत नाही केलं तरी देखील दान करणं, त्याबरोबर विष्णू सहस्रनामाचं श्रवण पठण करणं, त्याचबरोबर मंत्र जप ते श्रवण करणं, जप करणं, नामस्मरण करणं याने देखील व्रताचं पुण्यफल जे आहे ते प्राप्त होत असतं. तर सकाळी लवकर उठायचं आहे. नित्यकर्म जे आपले आहेत नित्य ते आटोपल्यानंतर व्रताचं बघा करणाऱ्यांनी एकादशीचं व्रत आणि श्रीहरी विष्णूंच्या पूजनाचा संकल्प करावा. श्री विष्णूंची चौरंगावर स्थापना करावी. आता प्रत्येकाच्याच घरात श्रीहरी विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती नसली तरी बघा बाळकृष्ण हा प्रत्येकाच्या घरात असतो. तर या बाळकृष्णांची पूजा करायची आहे, श्रीहरी विष्णूंचे आवाहन करायचं आहे. यानंतर पंचामृताने अभिषेक अर्पण करून त्याचाच नैवेद्य दाखवायचा आहे. त्या बघा मुख्य म्हणजे या दिवशी अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षदा आणि तुळशीची पानं, फुलं, फळं श्रीहरी विष्णूंना अर्पण करावीत. त्यानंतर धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्रीहरी विष्णूंची आरती देखील करावी. यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसाद जो आहे त्याचं वाटप करावा. शक्य असल्यास श्रीहरी विष्णू सहस्रनामाचे पठण आवर्जून करावं आणि यथाशक्ती दान देखील करावं.
जया एकादशी व्रताचरणाची सांगता कशी करायची आहे तर बघा, जया एकादशीचं व्रत आचरणाऱ्याच्या मनात कोणत्याही प्रकारचा संशय ठेवू नये असं म्हटलं जातं. तसेच व्रतदिनी केवळ फलाहार घ्यावा. ज्यांना केवळ फलाहार करणं शक्य नाही त्यांनी सात्विक आहार घ्यावा. शक्यतो कांदा लसूणयुक्त म्हणजे उग्र पदार्थ खाणं टाळावं. एकादशीच्या दिवशी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी उठून स्नाना संध्या तुमची जे काही आहे आंघोळ आटपायचे आहे, जी नित्यकर्म आहेत कामं आहेत ते आटपायचे आहेत. त्यानंतर एकादशीची व्रत सांगतेचा संकल्प करून तो पूर्ण करायचा आहे आणि यावेळी श्रीहरी विष्णूंची मनोभावे पूजा करायची आहे. व्रताच्या यशस्वीतेसाठी श्रीहरी विष्णूंचे आभार मानावेत. व्रत आचरण काळात कोणाबाबतही अपशब्द बोलू नये, भांडण तंटण कोणाचंही सोबत करू नये. पूजा करताना कोणाच्याही बाबतीत मनात ईर्ष्या उत्पन्न करू नये. तसेच व्रत करत असताना बघा, काही जर चुका झाल्या तर त्या चुकांची माफी जी आहे ती देखील श्रीहरी विष्णूंकडे क्षमा याचना करायची आहे. जेणेकरून काही चूक झाली असेल तर ते श्रीहरी विष्णू नक्कीच माफ करतील व त्यांचा कृपा आशीर्वाद हा देखील सदैव राहत असतो. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.